क्रेडाईनी आता बघतो मी मागच्या काही वर्षापासून त्याला कोणी खूप चांगले उपक्रम राबवले. परचेस पॉवर मध्ये बसला पाहिजे त्यांचं, तेच आहे की बेस्ट आपण कमी रिजनेबल कॉस्टमध्ये काय बेस्ट बेस्ट देऊ शकतो ते बघायला पाहिजे.
सर, आज क्रेडाईचा अहिल्यानगरमध्ये कार्यक्रम पार पडतोय, काय एकंदरीत सांगाल?
क्रेडाईनी आता बघतो मी मागच्या काही वर्षापासून त्याला कोणी खूप चांगले उपक्रम राबवले वेगवेगळ्या ठिकाणी असे एक्झिबिशन, तर जनरल पब्लिकला कळते की बाबा काय चाललेलं आहे आणि त्यांनाही चॉईस पण मिळते की बाबा एक कुठली सुपिरियर क्वालिटी आपल्याला हवी आहे. जेव्हापर्यंत तुम्ही त्यांच्या समोर काही मांडणार नाही तेव्हापर्यंत लोकांनाही कळणार नाही की काय काय होऊ शकते. तर हे चांगला, खूप चांगला उपक्रम आहे आणि या सगळ्या लोकांना ऑल the best.
क्रेडाईची आज सेकंड जनरल मीटिंग होती. एकंदरीत वरती अनेक वेगवेगळे बिझनेस पर्सन आलेले होते. काही सजेशन वगैरे क्रेडाईकडून काही वेगवेगळ्या आणखी संकल्पना राबवल्या पाहिजे, काही वाटतंय असं?
नाही सर, याला एकच आहे की बाबा आपण कमीत कमी कॉस्टमध्ये काय आपण बेस्ट देऊ शकतो हे एक, कारण लोकांनाही परवडलं पाहिजे आणि परचेस पॉवर मध्ये बसलं पाहिजे त्यांचं, तेच आहे की बेस्ट आपण कमी रिजनेबल कॉस्टमध्ये काय बेस्ट बेस्ट देऊ शकतो ते बघायला पाहिजे.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
LetsUpp वरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
त्यांचं म्हणणं आहे, त्यांनी आता पत्रकार घोटाळे, त्यांचे जे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.